Three Cheersच्या khauntarpahaमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. मी पुन्हा आले विभावरीकडेच आणि विभावरी आणखीन एक वेगळा पदार्थ करून दाखवणार आहे. विभावरी, आज कोणता पदार्थ आहे?
मी आज एक माझ्या आजीकडून मी शिकलेली एक पदार्थ, तो मी करून दाखवणार आहे. एक पारंपरिक पदार्थ आहे, तांदळाचे उपजे.
ओके. ओके.
तो म्हणजे पूर्वीच्या बायका, म्हणजे त्यांच्याकडून खरं मॅनेजमेंट शिकायला हवं, जे आम्ही आता आपण MBA वगैरे करून शिकतो.
हो हो हो, अगदी अगदी अगदी.
पूर्वी साठा करायच्या वर्षभराच्या धान्याचा, त्याच्यामध्ये जेव्हा तांदूळ वर्षभराचे साठवून ते नीट निगुतीने ठेवले जायचे, तेव्हा चाळून जे खाली उरलेली जी कणी असायची, कण्या तांदळाच्या, त्याच्यापासून केलेला हा पदार्थ आहे तांदळाचे उपजे.
हो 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 हो. ओके. सो आपण हा उपजे प्रकार बघूया आणि ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
मी आता उपजे दाखवते करून. तर त्या आपण पहिले साहित्य बघूया काय काय लागतं. ही तांदळाची कणी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला तांदळाच्या कण्या कुठे मिळतात तर बाजारात, दुकानात युजली मिळतात. आणि जर नाही मिळाल्या तर एक वाटी, 1-1.5 वाटी अशी तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून त्या एका फडक्यावर वाळत घालायच्या आणि त्या वाळल्या की अगदी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी आपल्याला अशा कण्या घरच्या घरी करता येतात.
ओके. एक छान टिप्स दिलीस तू याच्यात.
हो, त्याला आता आपल्याला फोडणीचं साहित्य बघूया. मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा चिरलेला. कांदा हा खूप बारीक नाही चिरायचा, आपण साधारण कांद्या पोह्याला चिरतो तसा चिरायचा. आणि दाणे, कोथिंबीर आणि ओलं खोबरं, मीठ, साखर, लिंबाचा रस आणि आवडत असल्यास भिजलेली हरभऱ्याची डाळ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही उडदाची डाळ सुद्धा घालू शकता.
सो हे सगळं साहित्य लागतं.
येस, मी आता एक चमचा तेल घातलंय कढईमध्ये फोडणीसाठी.
ओके ओके.
आपण फोडणीपासून सुरू करूया. पहिले मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मग मी हिंग घातलाय त्याच्यामध्ये. ही माझ्या आजीची हे होती मोहरी, म्हणजे फोडणीसुद्धा करायची ती सिक्वेन्स तो तसाच मला प्रेफर करते मी, हाताला तशीच सवय असते.
हो हो.
घालूया आधी कढीपत्ता.
हिरवी मिरची. मी तेल तापल्यावर युजली हे गॅस बंद करते, जर आपला म्हणजे कसं खूप नाही तर करपते आणि मग बारीक गॅसवर करायची.
अच्छा. हो हो हो.
मी ह्याच्यात दाणे घातले, छान परतून घेऊया हे. की कुठलाही पदार्थ करायची त्याला तयारी पाहिजे. भले तुमच्या रोजच्या कांदे पोहे करायचे आहेत, पण त्याची सुद्धा सगळी तयारी पाहिजे.
हो. हो हो.
अगदी पोहे भिजवून, कांदा, कोथिंबीर सगळं, म्हणजे आपण विसरत नाही कुठली काही घालायला.
हो हो. हो हो. हो हो, नक्कीच.
मी म्हटल्याप्रमाणे मी माझ्याकडे हरभऱ्याची डाळ आहे भिजवलेली थोडी, ती घालतीये. मी अगदी बारीक गॅसवर करते.
हो हो.
हे थोडंसं शिजू देऊया डाळ. हे उपजे जे आहेत आपण पाण्याच्या हपक्यावर शिजवणार आहोत.
ओके.
हां, there is other way to do it की तुम्ही पूर्ण उपम्यासारखं गरम पाणी घालून त्याला शिजवूही शकता, पण त्याचं जे टेक्स्चर येतं आणि पाण्यावर हपक्यावर जे शिजवतो आपण ते कण्या, त्याचं जे टेक्स्चर येतं त्याच्यात फरक असतो.
हो हो. हं, हं.
माझी आजी नेहमी पाण्याच्या हपक्याने अगदी मंद गॅसवर अशी हा पदार्थ करायची.
ओके. हं, हं, हं. ओके.
आता हे शिजले असतील, आपण आता कांदा घालूया त्याच्यामध्ये. तर कांदा थोडा छान परतून घेऊया. कंटिन्यू शिजवते. हे आता आपला कांदा शिजून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता घालतीये आपले उपजे. जे तू जर कण्या बघितल्यास तर ते थोड्याशा अजून ओलसरच आहेत, पण that will help आपल्याला पटकन शिजायला.
ओके.
आपण आता हे छान परतून घेतलेलं आहे फोडणीमध्ये तांदळाच्या कण्या. आता मी हे थोडंसं आपण वाफेवर आधी पहिली वाफ त्याला काढून घेऊया. एक वाफ झालेली आहे त्याला देऊन. आता मी त्याच्यावर पाण्याचा हपका देणार आहे. आता पाण्याचा हपका मी हातानेच देणार आहे. माझे हात अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण का तरच ती हातानेच असं दिल्यावर तो छान बसतो असं.
हं.
साधारण किती हपके असे द्यावे लागतात?
हपके असे 2-3 हपके त्याला द्यावे लागतात.
Okay.
As I said की अगदी आपण मंद आचेवर सावकाश करतो, त्यामुळे जरा त्याला एक किंचितसा कांदे पोह्यापेक्षा थोडा जास्त वेळ लागतो.
हो हो.
वाफेवर आता त्याला परत आपण शिजू द्यायचं आहे. आपण आता बघूया की आपल्या कण्या शिजल्या आहेत का. तर हे बघा, हे असं बघितलं तर अजूनही आपल्याला असं दाणे दाणे किंवा कच्चं असा टेक्स्चर अजूनही आपल्याला जाणवतंय.
हं, हं, हं.
तर आपण काय करूया, अजून एक हपका देऊया पाण्याचा. पण तुम्हाला लक्षात येत असेल तर आपल्याला हे असंच टेक्स्चर हवंय, जे दाणे दाणे असे कणीदार जे टेक्स्चर आहे ते तसंच यायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
उपमे किंवा खिचडीसारखा तो लुक आला नाही पाहिजे. They are almost cook. आता आपण मीठ आणि साखर घालूया त्याच्यामध्ये. मीठ चवीनुसार, साखर कुठल्याही तिखट पदार्थात साखर छान लागते, तसंच गोड पदार्थातही चिमूटभर मीठ छान लागतं. आता आपण हे टेक्स्चर बघूया. हे बघा, हे असं शिजलेलं आहे व्यवस्थित. हे बघा, हे बघा असं. मी ह्याच्यामध्ये आता थोडासा लिंबाचा रस घातलाय आवडीनुसार.
हो.
मला स्वतःला लिंबाचा रस आवडतो, त्यामुळे मी व्यवस्थित असा थोडासा आंबट चव छान लागते त्याला. आणि माझी अतिशय लाडकी अशी कोथिंबीर बारीक चिरलेली, असे आपले उपजे तयार झालेले आहेत.
हं.
तुम्हाला आवडत असेल तर ओलं खोबरं घाला, मला आवडतं. किंवा जर तुम्हाला सुकं खोबरं घालायचं असेल तर तुम्ही सुकं खोबरंही घालू शकता.
ओके.
आपले उपजे तयार आहेत खायला.
येस.
मस्त कीर्ती, खूप छान, सुंदर. माझी मावशी सुद्धा असंच करायची, सुंदर.
Thank you so much Vibhavari, तू इतकी छान उपजाची रेसिपी दाखवलीस आणि करायला इतकी मस्त होती ती, सुगंध इतका छान दरवळत होता त्याचा की वाह क्या बात आहे असं झालं.
Thank you, thank you so much मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. Thanks a lot.
Yes, most welcome. Yes.
आणि मी पण एन्जॉय केलं हे सगळी प्रोसेस शूटिंगची तुझ्याबरोबर.
हो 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 हो.
तू खाऊन बघ ना, मला सांग तुझा फीडबॅक.
उपजे खाऊन पाहते. छान लागतात, म्हणजे तांदूळ छान शिजलेत, म्हणजे मोकळे मोकळे आहेत. लिंबाचा रस आणि तिखट सगळं बॅलन्स झालंय. एक नाश्त्याचा प्रकार म्हणून सुद्धा हा अगदी छान खाता येऊ शकतो.
येस, अगदी अगदी.
Yes yes, मला हा खूपच आवडला प्रकार.
Yes, thank you, thank you so much.
So तुम्ही हा प्रकार नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्ही केलायत का, आणि तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला नक्की सांगा. Thank you so much माझ्या चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
Thank you, thank you so much. My pleasure.
yes, पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.